तर मित्रांनो, आपल्याला एक खेकड सापडलेली आहे, पण मित्रांनो ही धवळी खेकड आहे. तर आमच्याकडे ही धवळी खेकड जी असते ती माणसं जास्त प्रमाणात खात नाहीत. जे वृद्ध म्हातारे असतात, म्हातारे माणसं तेच खातात हे अशा कलरचे खेकडे. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत ओहळावरती. तर मित्रांनो, ह्या ओहळाला खूप खेकडांचे बिळं आहेत. तर मित्रांनो, एक आपण बीळ खणून पाहणार आहोत. ही काठी आपण आणली आहे एकदम मस्त तयार करून. तर मित्रांनो, आपल्याला ते बीळ एक खोदायचं आहे आणि त्याच्यामध्ये खेकड आहे की नाही ते आपल्याला पाहायचं आहे. तर खूप बिळं दिसतात, त्याच्यामुळे एक आपण बीळ खणून पाहू. तर त्याच्यामध्ये जर खेकडं असेल तर मग आपण ती पाहू काय होतं ते. खेकड तर मिळायलाच पाहिजे, कारण खेकडीचे बिळं जे आहेत ते खूप आहेत. तर आता आपण एक बीळ जे आहे ते खोदून पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही तयारीमध्ये मी काठी बिठी आणली आहे. हे पहा, इकडून एकदम साळून आणलेले आहे एकदम मस्तपैकी. तर मित्रांनो, आता आपण लगेच चला आणि खेकडीचे बीळ खणून पाहणार आहोत, म्हणजे एकदम मस्तपैकी आता त्याच्यामध्ये खेकड आपण धरणार आहोत. तर आता लगेच आपण मित्रांनो आपण जाऊया. तर मित्रांनो, तुम्हाला हे बीळ दिसत असतील. मित्रांनो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि ही लाईनच आहे सर्वत्र सगळ्या ठिकाणी, इकडे पण आणि मागे पण पुढे पण बीळ आहे. तर मित्रांनो, आता इथं आपण खणून पाहणार आहोत त्याच्यामध्ये खेकडा आहे की नाही, आपण रिअलमध्ये पाहूया. तर आपण आता लगेच खणायला सुरुवात करू. हे जवळ, हे दगड.
तर मित्रांनो, आपल्याला खणून थोडा टाईम झाला. आता एवढं एवढं असं खणलं तर अजून काय आपल्याला खेकड भेटत नाही. तर पाहूया अजून प्रयत्न करून त्याच्यामध्ये खेकडा आहे की नाही. तर मित्रांनो, आपल्याला एक खेकड सापडलेली आहे, पण मित्रांनो ही धवळी खेकड आहे. तर आमच्याकडे ही धवळी खेकड जी असते ती माणसं जास्त प्रमाणात खात नाहीत. जे वृद्ध म्हातारे असतात, म्हातारे माणसं तेच खातात हे अशा कलरचे खेकडे. तर आमच्याकडे जास्त प्रमाणात जे काळे खेकडे असतात, म्हणजे ही पांढरी तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला मी दाखवतो धुवून. तर हे पहा मित्रांनो, हे जे खेकडं आहे ते आमच्याकडे वृद्ध माणसं जे असतात, म्हातारी माणसं तेच खातात. आणि ज्या काळ्या खेकडी असतात मोठाल्या, त्याच म्हणजे ते माणसं जे आहे ते सगळे माणसं तेच खातात. पण हे आपल्याला धरायची नव्हती, आपल्याला काळी खेकड पकडायची होती. तर मित्रांनो, हे आता आपण पाण्यामध्ये सोडून देणार आहोत आणि तुम्हाला मी परत एक बीळ खणून दाखवतो. त्याच्यामध्ये भेटली तर भेटली, नाही तर मग नाही भेटली तर त्याला काही पर्याय नाही. तर मित्रांनो, हे आपण आता खेकड जी आहे ते सोडून देऊ, कारण ही ढवळी खेकड आहे. जाय रे जाय. हे पहा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल पांढरी शुभ्र आहे, त्याच्यामुळं ही खेकड काही मी धरत नाही. काळी खेकड असती तर मग काळी खेकड आपण घरी नेली असती, पण ही पांढरी खेकड आहे, ढवळी खेकड आहे, त्याच्यामुळं आपण अजून एक बार प्रयत्न करून पाहू दुसऱ्या बिळामध्ये. जर नाही भेटली तर आपण विषय सोडून देऊ. तर पाहूया अजून एक बार प्रयत्न करून. आता दुसऱ्या बिळाला आपण सुरुवात करूया नवीन ठिकाणी. त्याच्यामध्ये पण जर भेटली नाही तर तो अलग विषय, पण आता एक बार प्रयत्न करून पाहू.
तर मित्रांनो, प्रयत्न तर खूप केला, एवढं बीळ होतं आणि त्याच्या पुढे बीळ संपलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये एका बिळामध्ये खेकड नव्हती. तर मित्रांनो, आपल्या आपल्या म्हणजे आपला प्रयत्न आपण करून पाहिला, पण एवढेपर्यंत गेलं, म्हणजे एवढी समजा एवढी जागा गेली ना. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये खेकड नव्हती, पाणी आहे आणि त्याच्यामध्ये बीळ संपलेलं आहे, त्याच्यामध्ये खेकड निघाली नाही. तर मित्रांनो, हे खूप बीळ आहेत, म्हणजे एखादी असेलच, पण आपल्याला तो विषय सोडून द्यायचा आहे. जास्त प्रमाणात ह्या झऱ्याला ढवळेच खेकडे आहेत, त्याच्यामुळं जरी खेकड असली तरी ढवळीच राहणार, म्हणजे त्याच्यामुळं आपण विषय सोडून देणार आहोत. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला खेकडे आपण काढायला आलो, पण एक खेकड दिसली, तीही ढवळी, त्याच्यामुळं आपला विषय आपण आता सोडून द्यावा. आणि मधी झऱ्याला पण आपल्याला ढवळेच खेकडं दिसले, त्याच्यामुळं आपल्याला आता खेकडी काढायचे नाही. परत एखादा ब्लॉग येईल, त्याच्यानंतर आपण मोठ्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी जाऊया. तर आता ब्लॉग कसा वाटला ते सांगायचं आहे कमेंटमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे. परत कधीमध्ये आपण जाऊ, दुसरा ब्लॉग शूट करताना तुम्हाला वेगळ्या पद्धतीने दाखवूया. तर मित्रांनो, आता ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.